नमस्कार, आज आपण एक किलो आवळ्याचा मुरांबा तयार करणार आहोत. ह्या मुरांब्याला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा मऊसूद आणि रसरशीत गुलाबजामुनसारखा तयार झालेला आहे. हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये भरपूर आवळे यायला सुरुवात होते. तर अशा वेळेस तुम्ही असा मुरांबा तयार करून ठेवला ना तर वर्ष दोन वर्ष मस्त असा टिकतो, अजिबात खराब होत नाही. आता हा मुरांबा खराब होऊ नये, त्याला बुरशी लागू नये यासाठी काय करावे मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही हाच मुरांबा विकत घ्यायला गेलात ना तर खूप महाग भेटतो, त्यासोबतच अगदी अनहायजेनिक पद्धतीने बनवलेला असतो. जर तुम्ही घरी अगदी हायजेनिक पद्धतीने हा मुरांबा तयार केला तर अगदी एक दोन वर्ष छान टिकतो आणि आवळा हा शरीरासाठी सुद्धा खूप चांगला असतो. त्यामुळे एकदा हा मुरांबा जरूर करून पहा. विशेष म्हणजे अजिबात पाक तयार न करता मी हा मुरांबा तयार केलेला आहे. गूळ आणि साखरेचं अगदी परफेक्ट प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. मुरांबा शिजला आहे की नाही याचा परफेक्ट टायमिंगसुद्धा मी व्हिडिओमध्ये अचूक सांगितलेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. आज आपण एक किलो आवळ्याचा मुरांबा तयार करणार आहोत. हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे यायला सुरुवात होते. तर अशा वेळेस अशा ताज्या ताज्या आवळ्यांचा मुरांबा तयार करून ठेवला की वर्ष दोन वर्ष छान टिकतो आणि मस्त असा हवा तेव्हा आपण खाऊ शकतो. आता हे मुरांबा तयार करताना आवळे घेताना जास्त मोठे न घेता मध्यम आकाराचे घ्यायचे आहेत. असे मध्यम आकाराचे आवळे घेतले ना तर काय होतं, पटकनसुद्धा शिजतात आणि आपण जे गुळाचं आणि साखरेचं मिश्रण करणार आहोत ना ते सुद्धा अगदी छान असं आवळ्यांमध्ये मुरतं आणि एकदम गुलाबजामसारखे रसरशीत आपला हा मुरांबा तयार होतो. आता जास्त डाग पडलेले आवळे न घेता चांगले हिरवेगार ताजे बघून घ्यायचे आहेत. मध्यम आकाराचे आवळे ना चवीला सुद्धा खूप छान असतात, त्यामुळे लक्षात ठेवा आवळे घेताना एकदम चांगले घ्या, म्हणजे तुमचा जो मुरांबा आहे तो वर्ष दोन वर्ष छान टिकेल. आता बाजारातून आवळे आणल्यानंतर काय करायचं, एक तास मिठाच्या पाण्यामध्ये चांगले बुडवून ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आवळ्यांच्या वरती जी काही माती घाण लागलेली असेल ना ती चांगली स्वच्छ अशी निघून जाते आणि अगदी हायजेनिक पद्धतीने आपण हा आवळ्याचा मुरांबा तयार केल्यामुळे काय होतं, वर्ष दोन वर्ष आरामशीर टिकतो, अजिबात खराब होत नाही. ही फार महत्त्वाची स्टेप आहे, लक्षात ठेवा. आता मी असे हे आवळे ना एक दोन पाण्यानी छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चांगले असे एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. सुरुवातीला मी एक तास मिठाच्या पाण्यामध्ये चांगले बुडवून ठेवले होते, जेणेकरून आवळ्याला काही धूळ किंवा माती लागलेली होती ना ती संपूर्ण निघून गेलेली आहे.
आता आपण आवळे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये चांगलं दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी देखील आलेली आहे. आता कढईवरती अशी एक चाळण ठेवायची आहे. चाळणीवरती हे धुवून घेतलेले सर्व आवळे आपण घालून घेऊयात. आता आवळे एकावर एक जास्त न घालताना असे पसरट घालून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, सर्व आवळ्यांना एकसारखी वाफ लागली जाते आणि आवळे जे आहेत ना छान असे आतपर्यंत शिजतात. त्यामुळे आवळ्याचा आपला मुरंबा एक दोन वर्ष छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. ही सुद्धा फार महत्त्वाची स्टेप आहे, लक्षात ठेवा. संपूर्ण आवळ्यांना आतपर्यंत वाफ लागली ना की आवळ्याचा मुरंबा खूप छान टिकतो. अशा प्रकारे मी सर्व आवळे एका चाळणीमध्ये चांगले असे पसरट घालून घेतलेले आहेत. आता झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर बारा ते तेरा मिनटं आपल्याला मध्यम आचेवरती या आवळ्यांना वाफ काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर तुमचा आवळ्याचा मुरंबा चांगला होणार नाही. मोजून बरोबर घड्याळाच्या काट्यावरती तुम्ही मध्यम आचेवरती एक बारा ते तेरा मिनटं ह्याला वाफ काढून घ्या. या ठिकाणी एक बारा ते तेरा मिनटं झालेली आहेत. मध्यम आचेवरती मी आवळे छान असे वाफवून घेतलेले आहेत. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता, आधी जे आपले आवळे होते ना ते खूपच डार्क हिरव्या रंगाचे होते, पण आता वाफवून घेतल्यामुळे आवळ्यांचा रंग हलकासा पिवळा झालेला आहे. त्यासोबतच आवळ्याची वरची जी साल असते ना ती थोडीशी सुरकुतल्यासारखी झालेली आहे, थोडीशी पातळ झालेली आहे. अगदी हेच एक साईन आहे, ते आपल्याला समजतं की आपले जे आवळे आहेत ते छान असे आतपर्यंत वाफवून तयार झालेले आहेत. यापेक्षा जास्त वाफवायचे नाही, लक्षात ठेवा. आता ही चाळण बाहेर काढून घेऊयात आणि आता हे आवळे जे आहेत ना एक साधारणतः दहा ते बारा मिनिटांसाठी पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता असे आवळे थंड झाल्यानंतर काय करायचं, एखादा कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि त्याने आवळे जे आहेत ना ते चांगले असे पुसून घ्यायचे आहेत. असे आवळे पुसून घेतल्यामुळे काय होतं, आवळ्यांच्यामध्ये जो काही पाण्याचा अंश असतो ना तो पूर्णपणे कमी होतो. त्यामुळे आवळेचा जो मुरांबा आहे तो खूप छान असा टिकतो. लक्षात ठेवा, ही स्टेपसुद्धा अगदी महत्त्वाची आहे. हे संपूर्ण जे आवळे आहेत ना ते कॉटनच्या कपड्याने चांगले पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे संपूर्ण पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होईल. अशा प्रकारे मी सर्व जे आवळे आहेत ते थंड झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता असे आवळे पुसून घेतल्यानंतर काय करायचं, एक काट्याचा चमचा घ्यायचा, त्या चमच्याने या आवळ्यांना चांगलं असं प्रिक करून घ्यायचं आहे, म्हणजे असे होल करून घ्यायचे आहेत. संपूर्ण आवळ्यांना चांगलं होल करून घ्या. त्यामुळे काय होतं, आपलं जो गुळाचं आणि साखरेचं जे आपण मिश्रण तयार करणार आहोत ना ते असं आवळ्याच्या आतपर्यंत शिरतं. त्यामुळे आपला आवळ्याचा मुरंबा अगदी रसरशीत तयार होतो आणि खूपच छान लागतो. ही फार महत्त्वाची स्टेप आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जेवढं चांगलं प्रिक करणार ना तेवढा तुमचा मुरंबा चवीला खूपच छान तयार होणार आहे. जर तुमच्याकडे असा काट्याचा चमचा नसेल ना तर सुरीनेसुद्धा तुम्ही या प्रकारे होल करून घेऊ शकता.
हे पहा, अशा प्रकारे मी सर्व आवळ्यांना चांगलं असं प्रिक करून घेतलेलं आहे. आता असं आवळ्यांना होल करून घेतल्यानंतर काय करायचं, जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल ना तर साधारणतः एक तासासाठी हे जे आवळे आहे ते उन्हामध्ये ठेवून द्या. त्यामुळे काय होणार आहे, आवळ्यांमध्ये काही थोडासा पाण्याचा अंश उरला असेल ना तो पूर्णपणे नाहीसा होईल. त्यामुळे सुद्धा तुमचं जे मुरांबा तयार करणार आहात ना तो खूप छान टिकतो, अजिबात मुरांब्याला बुरशी वगैरे येत नाही. जर तुमच्याकडे ऊन नसेल ना तर घरामध्येच पंख्याखाली एक दोन तास चांगला सुकवून घ्या. अशा प्रकारे मी घरातच एक दोन तास चांगलं पंख्याखाली हे आवळे सुकवून घेतलेले आहेत. मस्त असे कोरडे झालेले आहेत, अजिबात पाणी वगैरे ह्याला राहिलेले नाही. आता आपण लगेचच मुरांबा तयार करायला सुरुवात करणार आहोत. आज मी मुरांबा तयार करताना गूळ आणि साखर दोन्ही वापरून तयार करणार आहे. मी या ठिकाणी साडेसातशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. म्हणजेच पाऊण किलो साखर घेतलेली आहे आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला पूर्ण साखर वापरायची असेल ना तर पूर्ण साखरसुद्धा वापरू शकता, पूर्ण गूळ वापरायचा असेल तर पूर्ण गूळसुद्धा वापरू शकता किंवा अर्धी साखर आणि अर्धा गूळ असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. मी या ठिकाणी एक किलो आवळे घेतलेले होते, त्यामुळे मला बरोबर एक किलो हे गुळाचं प्रमाण करायचं होतं, म्हणून मी साडेसातशे ग्रॅम साखर आणि पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही एक किलो आवळ्यांसाठी एक किलो गूळ वापरू शकता किंवा पूर्ण एक किलो साखरसुद्धा वापरू शकता किंवा अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो साखर असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये व्हेरिएशन करू शकता. आता आपण लगेचच मुरांबा तयार करायला सुरुवात करणार आहोत. मुरांबा तयार करण्यासाठी नेहमी अशी जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे. आता हे जे सुकवून घेतलेले आवळे आहेत ना ते सर्व आवळे मी एका कढईमध्ये घालून घेते. आता असे आवळे घातल्यानंतर काय करायचं, कढई गॅसवरती ठेवायची आहे, पण गॅस लगेच चालू करायचा नाही, गॅस बंदच आहे. आता आपण जो साडेसातशे ग्रॅम साखर घेतली होती ना ती सर्व साखर ह्यामध्ये घालायची आहे. पूर्ण साखर घालून घेतलेली आहे. आता लगेचच पाव किलो गूळसुद्धा घेतला होता तो सुद्धा मी घालून घेत आहे. गूळ घेताना साधाच घ्यायचा आहे, केमिकल विरहित गूळ मी या ठिकाणी वापरत आहे. चिकीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. आता गूळ घेताना ना एकतर किसून घ्या किंवा सुरीने एकदम बारीक बारीक कापून घ्या. असं केल्यामुळे काय होतं, गूळ लवकर वितळतो, गुळाचे खडे अजिबात ह्यामध्ये जास्त राह नसतील ना तर लवकर वितळतो, अजिबात जास्त वेळ ह्या मुरांब्याला लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी संपूर्ण गूळ आणि साखर ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस या ठिकाणी बंदच आहे, चालू केलेला नाही. गॅस चालू न करता हे संपूर्ण आवळे साखर आणि गुळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगलं तळापासून हलवून घ्या म्हणजे चांगलं असं मिक्स होईल. आता चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, गॅस चालू ठेवायचा. सुरुवातीला मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही घातलेली साखर आणि गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तुम्ही गॅस मोठा ठेवला ना तरीसुद्धा चालेल, पण आपल्या हातावरती नियंत्रण असलं पाहिजे. चांगलं असं तळापासून हलवून घेतलं पाहिजे, मध्येच कुठेही कढई सोडायची नाही.
एकतर मध्यम गॅसवरती हा गूळ आणि साखर वितळून घ्या, नाही तर मोठ्या गॅसवरती वितळलं ना तरीसुद्धा चालेल. फक्त लक्षात ठेवा, चांगलं असं सतत हलवत राहायचं आहे, अजिबात कढई कुठेही मध्ये सोडायची नाही. आता मी या ठिकाणी काय करणार आहे, मोठ्या गॅसवरती साखर आणि गूळ पूर्णपणे वितळून घेणार आहे. अजिबात कढई कुठे मध्येच न सोडता चांगलं तळापासून सतत हलवत राहायचं आहे. नाहीतर काय होतं, जे आवळे आहे ना ते तळाला असे जळल्यासारखे होतात, लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, चांगलं हे हलवूनच घ्यायचं आहे. हे पहा, एक साधारणतः सुरुवातीपासून एक चार ते पाच मिनिटांनंतर तुम्हाला मी दाखवते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता साखर आणि गुळाचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजून पूर्णपणे वितळलेलं नाही. त्यामुळे गॅस या ठिकाणी मी मोठाच ठेवलेला आहे. मोठ्याच गॅसवरती सतत हलवत हे चांगलं मी वितळून घेणार आहे. या ठिकाणी एक साधारणतः दहा मिनिटं झालेली आहेत सुरुवातीपासून मोठ्या गॅसवरती मी साखर आणि गूळ पूर्णपणे वितळून घेतलेला आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता साखर आणि गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. अजिबात गुळाचे किंवा साखरेचे खडे यामध्ये शिल्लक राहिलेले नाही. अगदी मस्त असं पाणी तयार झालेलं आहे. आता ह्या साखर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये आपल्याला आवळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आवळा शिजवायचा म्हणजे कितपत शिजवायचा, जेव्हा आवळा चांगला शिजला जातो ना तेव्हा आपलं फूल कसं असतं ते उमलल्यानंतर त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या होतात ना, अगदी तशाच या आवळ्याच्या पाकळ्यासुद्धा मस्त अशा वेगवेगळ्या होतात आणि आवळासुद्धा असा मस्त असा कळीसारखा उमलल्यासारखा वाटतो. जेव्हा असं होईल ना तेव्हा आपल्याला गॅस या ठिकाणी बंद करायचा आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आवळ्याचा रंग अगदी अजूनसुद्धा असा फिकट हिरवा आहे, फिकट पिवळा आहे. जेव्हा आपला आवळा पूर्णपणे शिजेल ना तेव्हा आवळ्याचा रंगसुद्धा हळूहळू बदलण्यास सुरुवात होईल. जसा जसा हा आवळा शिजेल ना तसं तसं हे गूळ आणि साखरेचे मिश्रण आवळा शोषून घेतो, त्यामुळे मस्त असा याला गडद डार्क रंग यायला सुरुवात होते आवळ्याला. चला तर आता या ठिकाणी गॅस कुठेही मोठा ठेवायचा नाही, मध्यम ते कमी गॅसवरती आपल्याला हे जो आवळा आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे, मुरांबा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी साखर आणि गुळाचं अजिबात पाक वगैरे तयार करायचा नाही. फक्त आवळा असा फुलल्यासारखा जेव्हा होईल ना तेव्हा आपल्याला लगेचच गॅस बंद करून टाकायचा आहे. आता या ठिकाणी कढईमध्येच कुठे सोडायची नाही, असंच मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं आहे. झाकण जरी ठेवलं ना तुम्ही ह्या कढईवरती तरी अर्धवट ठेवायचं आहे, कारण आपलं जे मिश्रण आहे हे उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळे एकतर झाकण ठेवू नका किंवा झाकण जरी ठेवलं ना तर अर्धवट ठेवून ह्याला शिजवून घेऊ शकता तुम्ही. आता मी या ठिकाणी झाकण वगैरे अजिबात न ठेवता असंच मी मध्यम ते मंद आचेवरती हा आवळा जो आहे तो चांगला शिजवून घेणार आहे. या ठिकाणी साधारणतः सुरुवातीपासून वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे. मध्यम ते मंद आचेवरती सतत हलवत मी हा जो आवळा आहे, मुरांबा आहे तो शिजवूनच घेत आहे. पण अजून या ठिकाणी आवळा पूर्णपणे शिजलेला नाही, कारण ह्या आवळ्याचा रंग अजूनही डार्क झालेला नाही. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आपलं जे साखर आणि गुळाचं मिश्रण आहे ना याचासुद्धा रंग थोडासा गडद होण्यास सुरुवात झालेली आहे.
आणखी आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं तरी लागतील हा आवळ्याचा मुरांबा तयार होण्यासाठी. चला तर एक मध्यम ते मंद आचेवरती आपण हा मुरांबा आणखी थोड्या वेळ शिजवून घेऊयात. या ठिकाणी टोटल चाळीस मिनटं झालेली आहे. मी हा मुरांबा शिजवूनच घेत आहे. सुरुवातीचे दहा मिनटं मोठ्या गॅसवरती शिजवून घेतला, त्यानंतरची तीस मिनटं मध्यम ते मंद आचेवरती मी हा मुरांबा शिजवून घेतलेला आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधी जे आपले आवळे होते ते डार्क पिवळसर रंगाचे होते, पण आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता साखर आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते आवळ्याने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. त्यामुळे डार्क चॉकलेटी रंग ह्या आवळ्याला आलेला आहे. कारण काट्याच्या चमच्याने आपण चांगलं ह्याला होल करून घेतलेले होते, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते आवळ्याने चांगलं असं सोक केलेलं आहे. आता चाळीस मिनिटानंतर आपले आवळे चांगले शिजलेले आहेत. तर अशा वेळेस मी या ठिकाणी काय करणार आहे, एक वीस ते पंचवीस जे इलायची आहे ना वेलची, ती अशी सोलून सोलून ह्यामध्ये घातलेली आहे. वेलचीची पावडर अजिबात केलेली नाही, अशीच अख्खी वेलची मी या ठिकाणी घातलेली आहे. तुम्ही एक चमचा वेलची पावडरसुद्धा घालू शकता. अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. थोडंसं मीठ घातल्यामुळे ना हा मुरांबा चवीला अजूनच छान लागतो. वेलचीची काही चार पाच सालंसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे वे आपल्या ज्या मुरांब्याला ना वास खूप छान येतो. घातलेली वेलची अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पाक वगैरे अजिबात केलेला नाही, फक्त साखर आणि गूळ चांगलं वितळून घेतलं, त्यानंतर आवळा चांगला शिजवून घेतलेला आहे. आपल्याला अजिबात पाक वगैरे करायचा नाही, लक्षात ठेवा, नाहीतर तुमचा मुरांबा अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. आता आणखी एक पाच मिनटं कमी गॅसवरती आपण हे मिश्रण चांगलं शिजवून घेऊयात. साधारणतः टोटल चाळीस ते पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत. मी हा आवळ्याचा मुरंबा चांगला शिजवून घेतलेला आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला जो आवळा आहे ना तो मस्त असा फुलल्यासारखा वाटत आहे. आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या अशा वेगवेगळ्या वाटत आहे. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं आपला मुरंबा हा छान असा तयार झालेला आहे. आवळा मस्त असा आतपर्यंत शिजलेला आहे. असं जेव्हा झालं ना तेव्हा लगेचच गॅस बंद करायचा आहे. अजिबात ह्याचा पाक वगैरे होऊ देऊ नका. तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता तुम्हाला मी एक आवळा जो आहे ना तो प्लेटमध्ये काढून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल की कसं झाल्यामध्ये तुम्हाला गॅस बंद करायचा आहे. अगदी आपला आवळा जो आहे ना तो आतपर्यंत शिजला गेला आहे, मस्त असा फुलल्यासारखा दिसत आहे. हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी असा मस्त असा गुलाबजामसारखा रसरशीत हा आपला आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. हे पहा, परफेक्ट. अगदी जेव्हा असा आवळा होईल ना तेव्हा लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर एक साधारणतः आपल्याला दोन ते तीन तास असंच पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
या ठिकाणी दोन तास झालेले आहेत. रूम टेम्परेचरवरती पंख्याखाली मी हा आवळ्याचा मुरंबा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. लगेचच हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. संपूर्ण आवळ्याने हे गूळ आणि साखरेचे मिश्रण आहे ते पूर्णपणे सोक केलेलं आहे, त्यामुळे खूपच छान आवळ्यांना रंग आलेला आहे. अगदी आवळा असा आतपर्यंत शिजला गेला आहे, त्यामुळे आवळ्याचा मुरंबा जो आहे ना तो अगदी रसरशीत तयार झालेला आहे. आता आपल्या या ठिकाणी आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. आता हा मुरंबा तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी आपला आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा आतपर्यंत शिजला गेला आहे. गुलाबजामसारखा रसरशीत तयार झालेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने हा मुरंबा तयार केला ना तर तुमचा मुरंबा एक वर्ष काय दोन वर्षसुद्धा आरामशीर टिकेल, अजिबात खराब होणार नाही, बुरशी वगैरे अजिबात येणार नाही. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर ह्या वर्षी असा आवळा आणून घरी वर्षानुवर्ष एक दोन वर्ष टिकणारा आवळ्याचा मुरंबा नक्की तयार करून पहा. बाहेर जर विकत हा आवळ्याचा मुरंबा घ्यायला गेलात ना तर भरपूर महाग भेटतो आणि अनहायजेनिक पद्धतीने बनवलेला असतो, त्यामुळे शरीरासुद्धा चांगला नसतो. तर घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धतीने असा आवळ्याचा मुरंबा नक्की करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत.